नमस्कार सर्वांना. चला तर आज आपण बघणार आहोत पौष्टिक अशी रेसिपी, ती म्हणजे शेंगोळे, हुलग्याचे शेंगोळे. मी येथे हुलगे आणले होते बाजारातून आणि त्याचं पीठ करून आणलेलं आहे गिरणीवरनं. चला तर बघूया आता शेंगोळे रेसिपी. त्यासाठी मी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण, जिरे, कोथिंबीर. तुम्ही लाल मिरचीचे पण करू शकता, लाल तिखटचे पण करू शकता. चला आता मिक्सरला बारीक करून घेऊया. हे त्याचं वाटण करून घ्यायचं बारीक. वाटण करत असताना पाणी घालायचं थोडंसं. खूप पौष्टिक अशी असते ही शेंगोळ्याची रेसिपी. याला नगर साईडला शेवते असंही म्हणतात. चला तर आपण आता वाटण करून घेऊया त्याचं. हे बघा, वाटण तयार झालेलं आहे आपलं. पीठ मळण्यासाठी घेऊया, त्यात मीठ घालून घेतलं. आता जे वाटण घेतलेलं होतं आपण करून ते पिठात घालायचं, मिक्स करायचं आणि थोडंसं वाटण शिल्लक राहू द्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये तसंच, ते पण सांगते का ठेवायचं. आता पीठ मळून झालेलं आहे आपलं. एकीकडे आपण आता फोडणी देणार आहोत. हे बघा, कढाई ठेवलेली आहे गॅसवर. तेल घालून घ्यायचं दोन चमचे. शेंगोळ्यांना थोडंसं तेल जास्त लागतं. जिथे आपण एक दीड चमचा टाकतो तिथे दोन चमचे तेल लागतं. मोहरी घालून घ्यायची, जिरे घालायचे आणि आता जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला ठेवलेला होता थोडासा, तो घालून घ्यायचा आता त्यात. ह्या मसाल्याने रस्सा थोडासा घट्ट होतो आणि चवदार पण टेस्टी लागतो चांगला. आता मी दोन तांबे पाणी घालून घेतलेलं आहे, त्यात मीठ घालायचं थोडंसं त्या आतनामध्ये. वरती झाकण ठेवून द्यायचं. आता आपण शेंगोळे वळायला घेऊया. पोळपोटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, असे दोन्ही हाताने वळायचे शेंगोळे.
बघू शकता तुम्ही. आता आपण सगळे शेंगोळे तयार करून घेणार आहोत. इकडे पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यात एक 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 करून सगळे सोडून द्यायचे पाण्यामध्ये. आणि कमी गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटे पंधरा मिनिटे तरी सरासरी लागताच शिजायला. आता शेवते शिजत शिजत आल्यानंतर वरून परत थोडीशी कोथिंबीर घालायची. हे बघा, आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. शेंगोळ्याची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. कमेंटमध्ये सांगा कसे वाटले शेंगोळे, करून बघा अवश्य नक्की. चला तर मग आता हे बघा, आपले झालेले आहे शेंगोळे इथे तयार करून, शिजलेले पण आहे ते. खूप अशी पौष्टिक रेसिपी आहे ही. हिवाळ्याच्या दिवसात तर सर्दी खोकल्यासाठी खूप गुणकारी आहे ही रेसिपी. घरात नक्की एकदा करून बघा.